हे आहेत भाजपचे मंत्री Ashish Shelar. विधानभवनाच्या दुसऱ्या गेटमधून माध्यमांच्या लपून छपून ते एंट्री करत होते, मात्र कॅमेऱ्यात ते कैद झालेच. तर काल Ashish Shelar यांनी पत्रकार परिषद घेतली होती, ज्यात त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी घेतलेल्या विजयी मेळाव्याबद्दल भाष्य करत खिल्ली उडवली. तसंच मीरा भाईंदरमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून मारहाण केल्याबद्दल त्यांनी ठाकरेंची आणि मनसैनिकांची तुलना पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांशी केली होती. एकदा शेलारांचं ते विधान पहा.
मला तर या सगळ्या गोष्टीचा उद्विग्नता येते. पहलगाममध्ये त्या लोकांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या, पहलगाममध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. दोन्ही गोष्टी उद्विग्नता करणार आहे. आणि मग व्हिडिओ काढा नका काढू, पण हिंदूंना चोपण्यामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतोय ना, हा अख्खा महाराष्ट्र पाहतोय. सरकारने तर कडक पावलं उचलावीच. आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मोठा पक्ष आहोत, मोठा भाऊ आहोत, मोठी जबाबदारी आहे, म्हणून मर्यादा सांभाळून आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडतो. पण हे प्रकार वाढता कामा नयेत. मराठी माणसाच्या अस्मितेची चिंता भाजपच करील आणि अमराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही.
मराठी माणसांची दहशतवाद्यांची तुलना केल्यामुळे Ashish Shelar यांच्यावर टीकेची एकच झोड उठली. यानंतर आज विधानभवनात हजर राहण्यासाठी आलेले शेलार मुख्य प्रवेशद्वारानं न येता दुसऱ्याच गेटनं विधानभवनात घुसले. यावर Ashish Shelar यांना मीडियापासून पळ काढायचा होता का, असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.